रात्र सतरावी स्वावलंबनाची शिकवण मी लहानपणी पोथ्या पुराणे पुष्कळ वाचली परंतु संस्कृत स्त्रोते वगैरे मला फारशी येत नव्हती प्रणम्यम शरसा देवम अनंतम वासुकीम शेषम अच्युत्यम केशवम विष्णू अशी दोन चार लहान लहान स्त्रोतेच येत होती अनंतम वासुकीम हे नागाचे स्रोत आहे ते एका नागपं पंचमीच्या दिवशी आजोबांनी मला शिकवले होते परंतु रामरक्षा हे अप्रतिम स्त्रोत मला काही येत नव्हते विष्णू सहस्रनाम मी रोजच्या रोज, रोज वडिलांच्या पुस्तकावरून म्हणत असे त्यामुळे तेही मला पाठ होऊन गेले होते वडिलांना रामरक्षा येत होती परंतु त्यांनी ती मला शिकवली नाही रामरक्षेचे पुस्तकही आमच्याकडे नव्हते मी लहानपणी रामाचा भक्त असल्यामुळे रामरक्षा आपल्याला येऊ नये याचे वाईट वाटे आमच्या शेजारी गोविंद भटजी परांजपे राहत होते त्यांचा एक मुलगा भास्कर त्याच्याजवळ राम रक्षेचे पुस्तक होते तो रोज एक दोन श्लोक पाठ करीत होता संध्याकाळ झाली म्हणजे भास्कर आमच्याकडे येऊन ते श्लोक म्हणे ऐकून मला लाज वाटे व भास्कराचा राग आहे आपला अहंकार दुखावला गेला की आपणास राग येत असतो आपण नेहमी आपल्या भोवती असणाऱ्यांची स्वतःबरोबर तुलना करीत असतो या तुलनेत आपण जर हिंदकच ठरलो तर आपणाला राग येत असतो भास्करला रक्षा येते मला वैषम्य वाटे आणि तो मुद्दाम पर, परवजा स्रोत वगैरे म्हणण्याच्या वेळेसच आमच्याकडे येऊन ते श्लोक जरा ऐटीने म्हणे त्यामुळे मला जास्तच ची हा आपणास मुद्दाम चिडवण्यास ऐटीने येतो असे पाहून मी फार संताप आहे एके दिवशी भास्कर मला म्हणाला श्याम आता दहा श्लोक माझे राहिले आणखीन पाच सहा दिवसांनी माझी सारी रामरक्षा पाठ होईल तुला कुठे येते मी एकदम संतापलो मी चिरडीस गेलो मी त्याच्या अंगावर धावून गेलो व ओरडलो भाषा पुन्हा येशील तर बघ मला असे हिनवायला तुम्हाच येते ते, ते माहिती आहे आम्हाला एवढी ए एवढी एट नको तुमच्याजवळ पुस्तक आहे म्हणून माझ्याजवळ असते तर तुझ्या आधी पाठ केली असती मोठा आला आहे पाठ करणारा जा आपल्या घरी येऊ नको आमच्याकडे मी मारीन नाही तर आमची शब्दाशब्दी व बाचाबाची ऐकून आई बाहेर आली तिने भास्करला विचारले काय रे झाले भास्कर श्यामने का तुला मारले भास्कर म्हणाला श्यामच्या आई मी नुसते म्हटले की आणखी पाच सहा दिवसांनी सारी रामरक्षा पा माझी पाठ होईल तर तो, तो एकदम चिडून माझ्या अंगावर धावून आला व म्हणे तुला मारीन नाहीतर चालता हो आई माझ्याकडे वळून म्हणाली होय काय श्याम असे आपल्या शेजाऱ्यांना म्हणावे का तूच चारदा त्याच्याकडे जाशील मी रागातच म्हटले तो मुद्दाम हिनवायला येतो तुला कुठे येते राम रक्षा असे मला हिनवीत तो म्हणतो विचार त्याला त्याने असे म्हटले की नाही ते जसा अगदी साळसू स्वतःचे काहीच सांगत नाही खोटारडा कुठला आई म्हणाली मला रामरक्षा येते व तुला येत नाही असं त्याने म्हटले यात्रे काय त्याने चिडवले खरे ते त्याने सांगितले आपण कमी आपला कमीपणा दाखवला म्हणून रागवायचे कशाला तो कमीपणा दूर करावा तू सुद्धा रामरक्षा शिकावी असे भास्करला वाटते म्हणून तो तुला चिडवतो रामविजय हरिविजय पुन्हा पुन्हा वाचतोस पण रामरक्षा पाठ का नाही करीत मी म्हणालो भाऊ शिकवीत नाहीत व मजजवळ जवळ पुस्तक नाही आई म्हणाली भास्करचे पुस्तक आहे ना ते त्याला नको असेल तेव्हा घेत जा नाहीतर त्याच्या पुस्तकावरून ते उतरवून घे व पाठ कर भास्कर आपल्या घरी गेला व मी मनातल्या मनात, मनात काही निश्चय करीत होतो येत्या रविवारी सारी रामरक्षा उतरवून घ्यायची असं मी ठरवले मी कोरे कागद घेऊन त्यांची वही शिवली लेखणी चांगली तयार करून ठेवली व रविवारची वाट पाहत बसलो रविवार उजाडताच मी भास्करच्या घरी गेलो भास्कर कदाचित पुस्तक देणार नाही म्हणून एकदम भास्करच्या आईजवळ मी गेलो व तिला गोड शब्दात म्हटले विमा ताई भास्करला रामरक्षेचे पुस्तक आजच्या दिवस मला द्यायला सांगता का मी रामरक्षा उतरून घेणार आहे मला पाठ करायची आहे आज सुट्टी आहे ना मी संबंध दिवसभर लिहून काढेन भीमाताईंनी भास्करला हाक मारली व त्याला म्हणाल्या भास्कर श्याम एवढा मागतो आहे तर आजच्या दिवस दे त्याला पुस्तक तो काही फाडणार बिडणार नाही श्याम शाईचे डाग वगैरे नको हो नीट जपून वापर दे रे त्याला परंतु भास्कर देण्यास तयार नव्हता तो म्हणाला आज सुट्टी असल्यामुळे उरलेली सारी रामरक्षा मी पाठ करणार आहे मी नाही त्याला देणार पुस्तक माझे पाठ करायचे राहील भीमाताई भास्करवर रागवल्या तुझे अगदी आजच अडले आहे उद्या पाठव पाठ कर तू तु, तुझ्या शेजारचा श्याम ना त्याच्याजवळ कसली अडी दाखवतोस दे त्याला नाहीतर बघ भीमाताईंचा राग भास्करला माहीत होता भास्करने रागा रागाने ते पुस्तक मला आणून दिले मी ते पुस्तक घेऊन घरी आलो लिहाव्यास एकांत मिळावा म्हणून गुरांच्या गोठ्यात जाऊन बसलो गुरे सराव्यास गेली होती दौत लेखणी वही सारे सामान सिद्ध होते रामरक्षा लिहावयास सुरुवात केली दुपारच्या जेवणाच्या वेळेपर्यंत बहुतेक रामरक्षा लिहून झाली दुपारची जेवणे होताच पुन्हा लिहावयास बसली लिहिणे संपले त्यावेळेस मला किती आनंद झाला होता केवढी कृतार्थता वाटत होती माझ्या हाताने लिहून काढलेली रामरक्षा माझ्या आईच्या माहेरी जुन्या वेदा वेदाधिकांच्या हस्तलिखित पोत्या कितीतरी होत्या ठळक वळंदार अक्षर कोठे डाग नाही अशा त्या पोथ्या आम्ही पाहिल्या होत्या पूर्वी हिंदुस्थानात सर्वत्र हातांनीच पोत्या पुस्तके लिहून घेत सर्व जगात तीच पद्धत होती व ज्यांचे अक्षर मोत्यांसारखे सुंदर त्याला मान मिळत असे मोरोपंतांच्या चरित्रात काशीतील कितीतरी हस्तिलिखित ग्रंथ त्यांनी स्वतःसाठी स्वतः लिहून घेतले होते ते दिले आहे त्या काळात आळस माहीत नव्हता छापखाने नव्हते पुस्तकांची टंचाई काळशीहून पुस्तके मोरापंत बारामतीस बोलावून घेत व त्यांचे हस्तलिखित करून पुन्हा काळजीपूर्वक हजार हजार पोत्या हस्तलिखितांच्या ठेवलेल्या असत आज छापखाने गल्लोगल्ली आहेत पुस्तकांचा सुकाळ आहे तरीही ज्ञान बेताबेताचेच आहे मनुष्याचे डोके अजून खोकेच आहे जीवन सुधारले किंवा सुसंस्कृत झाले अधिक माणुसकीचे झाले अधिक प्रामाणिकपणाचे व कर्तव्य दक्षतेचे झाले अधिक त्यागाचे व प्रेमाचे झाले असे दिसत नाही परंतु ते जाऊ दे मला त्या दिवशी खूप आनंद झाला भास्करचे पुस्तक घेऊन नेऊन मी दिले काय रे श्याम इतक्या लवकर लिहून झाले भीमा विचारले मी म्हटले हो ही पहा बही भास्करला दुपारून पाठ करायस पुस्तक हवे म्हणून मी सारखा लिहितच होतो वा छान आहे तुझे अक्षर आता पाठकर म्हणजे भास्कर चिडवणार नाही ती म्हणाली मी घरी आलो व रामरक्षा सारखी वाचित होतो एका आठवड्यात पाठ करून टाकायची असे मी ठरवले पुढच्या रविवारी वडिलांना एकदम चकित करायचे असे मनात मी योजले रोज मी रामरक्षेची किती पारायणे करीत होतो देवच जाणे परंतु वेळ मिळताच वही हातात घेत असे मला संस्कृत व्याकरण येत नव्हते तरी मला पुष्कळ अर्थ समजत होता व पाठ करताना खूप आनंद होत होता शेवटी दुसरा रविवार आला माझी रामरक्षा पाठ झाली होती संध्याकाळी वडील केव्हा बाहेरून येतात व मी त्यांना रामरक्षा म्हणून केव्हा दाखवतो असं मला झाले होते शेवटी संध्याकाळ झाली घरात दिवे लागले व आकाशात तारे चमचम करू लागले मी अंगणात फेऱ्या घालीत राम रक्षा मनातल्या मनात म्हणून मनात, बघत होतो वडील आले व हातपाय धुवून घरात गेले त्यांनी विचारले काय श्याम परवचा स्रोत वगैरे झाले का सारे मी एकदम म्हटले हो सारे झाले तुम्ही माझी रामरक्षा म्हणून घेता का ते एकदम म्हणाले तू कधी शिक शिकलास आणि कोणी शिकवली मी सांगितले भास्करच्या पुस्तकावरून मी उतरून घेतली व पाठ केली बघू दे तुझी रामरक्षेची वही ते कौतुकाने म्हणाले मी माझी वही त्यांच्या पुढे ठेवली वहीची पाने सुंदर आखलेली होती डाग कोठेही नव्हता परंतु अक्षर किरटे होते वडील म्हणाले शाबास अक्षर नीट आहे परंतु जरा लांबट काढावे असे बुटके काढू नये म्हण पाहू आता मी रामरक्षा खडाखडा म्हणून दाखवली वडिलांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला त्यातील आनंद तो कसा वर्णन करून सांगता येईल जेवणे होऊन वडील बाहेर गेले व मी आईजवळ गेलो आई बघ कशी आहे माझी वही मी तुला कुठे दाखवली होती मी तुझ्यावर रागवलो होतो असं प्रेमाने म्हटले आई म्हणाली तू उतरवून घेतलेस हे मला माहीत होते तुझे अक्षर बघावे म्हणून कितीदा मनात येत होते परंतु तू आपणहून दाखवशील अशी मला आशा होती तू मला त्या रविवारीच दाखवायला हवी होतीस आपण चांगले केलेल्या आईला दाखवायचे नाही तर कोणाला ना। वाईटाबद्दल आई रागवेल परंतु चांगले केल्याबद्दल आई जितके मनापासून कौतुक करील तितके कोण करेल, करेल? आपण मुलगा गुणी होत आहे याचा आनंद आईला किती होत असेल तो माझा आनंद तू माझ्यापासून आठ दिवस लपवून ठेवलास रोज वाटे श्याम आज आपली वही मला दाखवेल व मी त्याला पोटाशी धरेन परंतु आईवर रागवलास होय ना आईला वही दाखवली नाहीस बरे जाऊ दे आता झाली की नाही रामरक्षा नाही म्हणून रडत बसला असता तर झाली असती का अरे आपल्याला हात पाय डोळे सारे आहेत स्वतःच्या पायावर उभे राहावे ज्याला बुद्धी आहे मनात निश्चय आहे त्याला सारे काही आहे असाच कष्ट करून मोठा हो परावलंबी कधी होऊ नको परंतु त्यात एक गोष्ट लक्षात ठेव दुसऱ्यापेक्षा आपल्याला अधिक काही येते या गर्वाने कोणाला हिनवू नकोस कोणाला तुच्छ लेखू नकोस दुसऱ्यालाही आपल्या जवळचे द्यावे व आपल्यासारखे करावे असे बोलून आईने वही हातात घेतली तिला आनंद झाला कृतार्थता वाटली या पहिल्या पाण्यावर रामाचे चित्र असले की झाली खरी राम रक्षा तो मोहन मारवाडी देईल तुला चित्र त्याच्या दुकानातील कापडावरून असतात माग त्याच्याजवळ व चिट्ट तू आज देवाला फार आवडशील हो श्याम कारण तू स्वतः कष्ट करून सारे लिहून काढून त्याचे स्त्रोत्र पाठ केलेस